श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजयोग मुद्रा, नेत्री नयेरे तुजवीण निद्रा, कै भेटसी बामजला सुभद्रा. तुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु श्रीरामदासा. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री दासबोध दशक तिसरा, समास पाचवा, पादसेवन भक्ती. समास चौथा, पादसेवन भक्ती. ज्याच्या निकट संगीत संगतीमध्ये आपण राहतो त्याच्या देहाचा व मनाचा परिणाम आपल्या देहावर व मनावर घडतो, असा जीवनाचा नियम आहे. उदाहरणार्थ, पतीला मधुमेह असेल तर पत्नीला मधुमेह जडतो. पतीला नाटकाची आवड असेल तर पत्नीला हळूहळू नाटके आवडू लागतात. भक्तीच्या बाबतीत हा नियम शंभर टक्के लागू पडतो. ज्याला भक्ती हवी त्याने भक्ताची किंवा संतांची संगत करावी. विवाहित कुलीन स्त्री जसा जसा आपल्या पतीवर मनापासून आपलेपणा ठेवते तसा एखाद्या संतांवर अगदी अत्यंत आपलेपणा ठेवणे म्हणजे त्यांना सद्गुरू मानणे होय. संत ओळखावा कसा? ज्याचा आचार विचार उपचार भगवंताच्या प्रेमाने भरून वाहतो आहे तो खरा संत होय. जागेपणी व झोपेत, सुखात व दुःखात, संपत्तीत व आपत्तीत, एकांतात व लोकांतात जो भगवंतापासून वेगळा राहतच नाही तो संत होय. एकीकडे भगवंताच्या दिव्य आनंदामध्ये डुंबत असलेला आणि दुसरीकडे प्राणीमात्रांचा विशेषतः मानवतेचा असीम कळवळा असलेला तो संत होय. अमूर्त परमात्म्या परमात्मा स्वरूपाची अखंड धारणा अधिक मानवतेचा परमावधीचा विकास बरोबर श्री सद्गुरू. अशा सद्गुरूपाशी निर्लेप आपलेपणा ठेवावा. देह त्याच्या देहाच्या सेवेत गुंतवावा आणि मन त्याच्याकडून येणाऱ्या सूचना ग्रहण करण्यास निरंतर तयार ठेवावे. या तीन गोष्टी एकत्र आल्या की पादसेवन भक्ती घडते. पण जगाच्या व्यवहारात ही भक्ती साधणे मोठे कठीण असते. आधी खरा संत भेटणे कठीण. तो भेटला तर आपल्या मनाला पटून त्याच्यावर निष्ठा स्थिर होणे त्याहून कठीण असते. आणि संत भेटून त्याच्यावर निष्ठा बसली तरी ती अखेरपणे निभावणे सर्वात कठीण असते. परंतु पादसेवन भक्ती भाग्याने ज्याला साधली त्याची अवस्था हा हा म्हणता पालटते व तो तयार होऊन जातो.
श्री सद्गुरूंवर चिकाटीने श्रद्धा ठेवून राहणे ही एक मनाची मोठी शक्तीच आहे. प्रथम पादसेवन भक्तीची व्याख्या सांगून श्री सद्गुरूंचे कार्य कोणते ते श्री समर्थ सांगतात. मागील समासामध्ये नामस्मरणाच्या लक्षणांचे विवेचन झाले. आता भक्तीचा चौथा प्रकार जो पादसेवन तो ऐका. सद्गतीसाठी म्हणजे भगवंताच्या प्राप्तीसाठी कायेने, वाचेने, मनाने आणि आपलेपणाने सद्गुरूंची चरणसेवा करणे याला पादसेवन भक्ती असे म्हणतात. जन्ममरणाची यातायात कायमची सुटावी म्हणून सद्गुरूंच्या चरणी अनन्य होणे यास पादसेवन असे म्हणतात. हा संसार सागर तरून जाण्याचा तरून जाण्यास सद्गुरूंच्या कृपेवाचून दुसरा उपाय नाही. म्हणून शक्य तितक्या लवकर सद्गुरूंच्या चरणांची सेवा सुरू करावी. भवसागर म्हणजे आपल्या देहासकट सर्व दृश्य व विनाशी वस्तूंचा अनंत समुदाय. आपण त्या समुदायामध्ये जन्मतो, जगतो, रस घेतो आणि अखेर असमाधानात मरून जातो. त्यामध्ये त्यामधून बाहेर पडून शांती मिळवण्यासाठी त्यातून बाहेर पडलेल्या पुरुषांचीच मदत हवी, मार्गदर्शन हवे. म्हणून संतपदी स्थिर झालेल्या सद्गुरूंच्या चरणी लीन होणे अवश्य असते. सद्गुरूंची सेवा म्हणजे त्यांनी दाखविलेल्या मार्गाने जाऊन आपले जीवन भगवत कृपेला पात्र करणे होय. सद्गुरूंची कृपा म्हणजे ईश्वर कृपा समजावी. सद्गुरू परमात्म स्वरूप दाखवितात, आत्मसाक्षात्कार करून देतात. सत्य काय, असत्य काय, चांगले काय, वाईट काय, ग्राह्य काय, अग्राह्य काय, हे सगळ्यांच्या या सगळ्यांचा विचार सद्गुरूंकडूनच समजावून घ्यायला हवा. त्यांच्याकडून श्रवण केल्याने परमात्मा वस्तूचे निश्चित ज्ञान अंतःकरणात ठसते. ब्रह्मज्ञान खरे पाहता गुप्तच आहे. अत्यंत समाधान हे त्याचे चिन्ह आहे. अनेक शब्दांनी या समाधानाचे वर्णन करता येते. अशा गुप्त गोष्टी सद्गुरूंची सेवा केल्याने त्यांच्या सानिध्यात राहण्याने करतात. परमात्मा वस्तू डोळ्यांनी पाहता येत नाही, मनाने तिचे आकलन होत नाही, कारण मनाला ती भासत नाही. संगत्यागावातून तिचा अनुभव येत नाही. संग शब्द संज धातूपासून बनला आहे. संज म्हणजे चिकटणे, संग म्हणजे वस्तूला मनाने चिकटणे. संगत्याग म्हणजे एका भगवंता वाचून मन कोणत्याही वस्तूला न चिकटणे हे होय. ज्या वस्तूला मन चिकटते तेथे बांधले जाते. म्हणून संगत्याग म्हणजे यच्चावत दृश्य वस्तूंच्या बंधनातून मन मोकळे होणे. मी अनुभव घेतो ही वृत्ती किंवा जाणीव जोपर्यंत असते तोपर्यंत ज्ञाता व ज्ञेय यांच्या वेगळेपणामुळे दृश्याशी संबंध राहतो, म्हणून तेथे संगत्याग नसतो. दृश्य सर्वस्वी विलीन झाले की अनुभव घेणारा मी नाहीसा होतो, ज्ञेयाबरोबर ज्ञाता देखील नाहीसा होतो. या संगत्यागाच्या अवस्थेत मी अनुभव घेतो ही जाणीव सुद्धा उरत नाही. माझे हे बोलणे स्वानुभवी पुरुषांनाच बरोबर कळेल, इतरांना मात्र ते केवळ शब्दांचा घोटाळा किंवा गोंधळ वाटेल. संगत्याग निवेदन म्हणजे देवाला मी पण आणि मी पण अर्पण करणे. विदेह स्थिती, अलिप्तपणा, सहज स्थिती, उन्मनी आणि विज्ञान या सातीही अवस्था एकच आहेत. संगत्याग परमात्मा वस्तू अत्यंत सूक्ष्म आहे. बुद्धी, मन आणि इंद्रिये दृश्यात वावरत असल्याने त्यांच्याद्वारा जीव दृश्याला चिकट चिकटत असल्याने ते संपूर्ण सुटल्याशिवाय म्हणजेच संगत्यागाशिवाय आत्मवस्तूचा अनुभव येत नाही. निवेदन. माणसाच्या अहंकाररूपी बुद्धी माणसाचा अहंकाररूपी मी बुद्धी, मन आणि इंद्रिये यांचे गाठोडे आहे. या गाठोड्यात आत बाहेर सारे अनात्म दृश्य भरलेले आहे. तो मी नाहीसा केला की दृश्याचा नायनाट झाला असे समजावे. या मीला भगवंताच्या चरणी अर्पण करणे हाच आत्मसाक्षात्काराचा राजमार्ग आहे. म्हणून संगत्याग आणि निवेदन एकच समजावे. विदेह स्थिती. सामान्य माणसाची संदेह स्थिती असते. मी देहच आहे या घट्ट भावनेने त्याचे सर्व व्यवहार घडतात आणि जगातील सर्व दृश्यांचे केंद्र असलेला देह त्याला अत्यंत खरा वाटतो. त्यामुळे तो अगदी आतून देहाला चिकटलेला असतो, अर्थात त्यामुळे देहाला बांधलेला असतो. ज्या मानाने देहाचे प्रेम कमी होते त्या मानाने दृश्याचे प्रेम सुटते. देहाचा संपूर्ण विसर पडला की दृश्याचे प्रेम सर्वस्वी नाहीसे होते. या अवस्थेत देह असून सुद्धा नसल्यासारखा होतो. ती देह देहबंध शून्य अवस्था असते. म्हणून संगत्याग आणि विदेह स्थिती एकच असतात. अलिप्तपणा. लिप्त शब्द लिप धातूपासून बनतो. लिप म्हणजे झिंपणे, लेप करणे, माखणे, दूषित करणे, व्यापणे. लिप्त म्हणजे माखलेला, दूषित केलेला, लेप लागलेला. अलिप्त म्हणजे न माखलेला, न दूषित झालेला, मूळ स्थिती जशीच्या तशी शुद्ध असलेला.
आपली मूळची अवस्था अत्यंत शुद्ध, पवित्र, दृश्याच्या पलीकडे व पूर्ण आहे. परंतु अविद्येच्या प्रभावाने आपण मूळ अवस्था विसरलो आणि या दृश्य अशाश्वत विश्वामध्ये गुरफटून गेलो आहोत. आपला जीव आत बाहेर दृश्याने माखला गेला आहे. आपण दूषित झालो आहोत. आपले सुख दृश्यामध्ये आहे या भ्रमाने दृश्य वस्तू हव्याशा वाटू लागल्या आहेत. या वाटण्याला वासना असे म्हणतात. वासनेने आपल्याला अपवित्र केले आहे. दृश्य वस्तू बाधत नाही, तिची वासना मनाला विटाळ करते. वासना क्षय पावली की दृश्याची किंमत राहत नाही, त्याचे आकर्षण लटके पडते. मग दृश्य असून आपल्याला दूषित करीत नाही. म्हणून संगत्याग व अलिप्तपणा एकच होय. सहज स्थिती, सह सहजातम सहजम म्हणजे आपल्या बरोबर जन्मलेले किंवा सहजन्म सहजन्मना एवं उत्पन्नम म्हणजे जन्मताच प्राप्त झालेले, जन्मास आलेले मूल अमुक हवे अमुक नको असे म्हणत नाही. ते सुख मिळवण्याचा प्रयत्न करीत नाही, तसेच दुःख टाळण्याचाही प्रयत्न करीत नाही. जितक्या सहजपणे ते सुखाचा सुखाला तयार असते तितक्याच सहजपणे ते दुःखाला सुद्धा तयार राहते. या अवस्थेला वेदांतात सहज स्थिती असे म्हणतात. दृश्य हे मूलतः भ्रम असल्याने ते खरे सुखाचे नाही, तसेच ते खरे दुःखाचेही नाही. म्हणून दृश्याला चिकटलेले मन तेथून संपूर्णपणे सुटून हृदय कमलात स्थिर झाल्यावर झाल्यावाचून सुखदुःखांना सहजतेने तोंड देता येत नाही. दृश्यात गुंतलेले मन सुटणे म्हणजेच संगत्याग होय. जन्मात अर्थात संगत्याग साधला की त्याने त्याचे पर्यवसान सहज अवस्थेमध्ये होते. यासाठी दोन्ही एकच आहेत. त्या उन्मनी अवस्थेबद्दल पाहू. उद अधिक मनस मिळून उन्मन शब्द होतो. उद म्हणजे ऊर्ध्वगती, श्रेष्ठत्व, पूर्णता, विकासणे, मुक्त होणे इत्यादी. मनस म्हणजे मन. सामान्य माणसाचे मन जागेपण, स्वप्न आणि गाढ झोप या तीन अवस्थांमध्ये वावरते. पण तिन्ही अवस्थे तिन्ही अवस्थात ते दृश्याने भरलेले असते. जागेपणी इंद्रियांच्या द्वारा जे जे जग आत घेतले घेतलेले असते तेच स्वप्नामध्ये अवतरते, तेच गाढ झोपेत निद्रेत तात्पुरते लीन होऊन जात राहते. साधने साधनी माणूस साधनाच्या हत्याराने मनात भरलेल्या दृश्याचा भाव कमी करीत जातो. त्यामुळे मन सूक्ष्म बनत जाते. मनाची सूक्ष्मता एका विशिष्ट अंशाला पोचली की की साधकाला मी देह नसून आत्मा आहे असा अनुभव येतो.
मनाच्या या अवस्थेला चौथी किंवा तुरीय अवस्था असे म्हणतात. या अवस्थेमध्ये एकीकडे स्वरूपाचे भान असते तर दुसरीकडे दृश्य जगताचे भान असते. मनाचा विकास होता होता ते तुरीयपर्यंत पोहोचते, पण याही पुढे विकास होतो. स्वस्वरूपाला मीपणाने अनुभवणारा शुद्ध मी सुद्धा लीन होऊन केवळ परमात्म स्वरूप तेवढे उरते. येथे मन मनोरूपाने नाहीसे होते, यास उन्मनी असे म्हणतात. जगत परमात्म स्वरूप दिसू लागल्याने दृश्य संपूर्ण विलयास जाते, म्हणून संगत्याग आणि उन्मनी दोन्ही अगदी एकच आहेत. विज्ञान. वि अधिक ज्ञा म्हणजे नक्की जाणणे, पूर्ण जाणणे. शास्त्रामध्ये सुद्धा स्वानुभवा शास्त्रार्थम स्वानुभवार्थम विज्ञानम म्हणजे शास्त्रार्थ स्वानुभवा स्वानुभवारूढ करणे किंवा शास्त्रात वर्णिलेल्या परमात्म स्वरूपाचा स्वतः अनुभव घेणे हे होय. विज्ञान म्हणजे सायन्स असा अर्थ जरी केला तरी त्यामध्ये प्रत्यक्ष प्रयोगाने सिद्ध झालेल्या प्रमेयांनाच ज्ञान म्हणून किंमत असते. परमात्मा स्वरूपाचे अनुभवसिद्ध ज्ञान या अर्थाने विज्ञान हा शब्द श्री समर्थांनी येथे योजिला आहे. परमात्मा स्वरूप अत्यंत सूक्ष्म असल्याने त्यास काहीही स्थूल किंवा दृश्य स्पर्श करू शकत नाही. जोपर्यंत आपण स्थूलाला चिकटलेलो असतो तोपर्यंत आपण परमात्मा स्वरूपाला स्पर्श करू शकत नाही. दृश्याचा संपूर्ण त्याग करणे हा संगत्याग होय. म्हणून संगत्याग व विज्ञान एकदमच प्रकट होतात. अर्थात संगत्याग व विज्ञान म्हणजे परमात्मा स्वरूपाचा साक्षात अनुभव एकच आहे. ब्रह्मसाक्षात्काराला आणखी आणखीही निरनिराळी नावे आहेत, पण साक्षात्काराने मिळणारे समाधान वर्णन करणारे ते भिन्न भिन्न संकेत शब्द समजावे. पण हे सगळे काही सद्गुरूंची चरण सेवा केली म्हणजे आपोआप कळायला लागते. श्री सद्गुरूंच्या संगतीत सेवा करून राहिले तर साक्षात्काराची निरनिराळी अंगे आपोआप उघड होतात. हा मार्ग आतील आहे, गुप्त आहे. येथे ज्ञेयाशी तादात्म्य पाहून ज्ञाता त्याचे ज्ञान करून घेतो. असे हे सगळे पादसेवनाने आकलन होते. वेदांचा अर्थ, वेदांचे रहस्य अथवा मर्म, वेदांत तत्वज्ञान, शैव सिद्धांचा मार्ग, सिद्धांच्या स्वानुभवाचे रहस्य, नाद, बिंदू, शून्य, शून्य, शून्यता, अलक्षी लक्ष इत्यादी त्यांचे सिद्धांत भगवंताच्या मार्गातील विविध अनुभव, शब्दांच्या पलीकडे असणाऱ्या गोष्टी, प्रत्यक्ष असले तरी भ्रम असणारे अनुभव, परमात्मा वस्तू अशी पारमार्थिक अनुभवण्याची अनुभवाची अनेक अंगे आहेत. संतांची संतांची संगत लाभली तर हे सर्व कळतात. पादसेवन भक्तीच्या निमित्ताने अशा गुप्त व गूढ गोष्टी उघडपणे स्पष्ट होतात. परमात्मा वस्तू प्रगट असून नसल्यासारखी आहे. ती अत्यंत झाकलेली असून मनाला भासते, परंतु ती वस्तू भास व आभास याहून निराळीच आहे. तिला ओळखण्याचा मार्ग गुरूंकडूनच शिकावा लागतो. याचा अर्थ असा की आपण देहबुद्धीने अथवा मीपणाने त्या वस्तूचा शोध घेऊ लागलो तर तो तर ती सर्व ठिकाणी व्याप्त असून देखील आपल्या ज्ञानकक्षेत येत नाही. तसेच क्वचित प्रसंगी आपल्या मनाला तिच्या अस्तित्वाची खूण पटते, परंतु ती सर्व मानवी कल्पनेच्या पलीकडे असल्याने मी पण बाजूला ठेवून तिला कसे पाहावे हे सद्गुरू सद्गुरूंपाशी शिकावे लागते. परमार्थ हा मार्ग खरा, पण तो आत जाण्याचा मार्ग आहे, आत पाहण्याचा मार्ग आहे. आत पाहताना एका आत्मस्वरूपातून सर्व काही अनात्मच समजायला हवे, कारण जे जे काही पाहतो, जे जे काही पाहता येते ते आत्मा ते आत्मा नव्हे. मीपणाने पाहू जाता आत्मवस्तू पाहता येत नाही, तो अलक्षितच राहते. पूर्वपक्ष आणि सिद्धांत ही वेदांत शास्त्रातील विषय मांडण्याची पद्धत आहे. पूर्वपक्षामध्ये स्वस्वरूपाबद्दल शंका किंवा आक्षेप घेतला जातो. सिद्ध सिद्धांतामध्ये त्याचे निरसन करून स्वस्वरूप सिद्धी केलेली असते. म्हणून श्री समर्थ समर्थ सांगतात की आत पाहताना जे जे ज्ञेयपणाने ज्ञात होईल ते ते सगळे अनात्मा अनात्माच्या साम्राज्यात जाते. आत्मवस्तू कशी पाहता येत नाही, ती कशी पाहावी ते लगेच पुढील ओळीमध्ये ते सांगतात. जी वस्तू लक्ष देऊन आतमध्ये पाहावी, ध्यानामध्ये ज्या वस्तूचे ध्यान करावे ती वस्तूच आपण होऊन जावे. आणि शास्त्र प्रचिती, गुरु प्रचिती यांचा यांचा आत्मप्रचितीशी मेळ घालावा. आत्मवस्तू पाहताना वेगळेपणाने उरता कामा नये, तद्रूप होऊनच ती पाहावी लागते. असो, समर्थ पुढे म्हणतात, स्वस्वरूपाचा अनुभव घेण्याची घेण्याचे हे असे मार्ग आहे. सारासार विचार करून ते पहा सारासार विचार केला म्हणजे ते कळतात. वर ज्या गोष्टी सांगितल्या त्या खरोखर सत्पुरुषांच्या संगतीमध्ये राहिल्याने अनुभवास येते. परमात्मा परमार्थामध्ये कितीतरी गोष्टी आपल्या अज्ञात असतात. शिवाय दृश्य व्यवहारात प्रयत्न करून पुष्कळशा गोष्टी साध्य करून घेता येतात, तसे येथे नसते. माणूस सद्गुरूंची सेवा करून त्यांच्या संगतीत राहिले तर सगळे सहज कळते. सत्य असलेले सत्य असलेली परमात्मा वस्तू तिच्याशी तद्रूप होऊन राहिली, अनुभवली की असत्य असलेले दृश्य विश्व खरेपणाने उरत नाही. आणि अदृश्य जोपर्यंत खरे वाटते आणि दृश्य जोपर्यंत खरे वाटते तोपर्यंत परमात्मा वस्तूचा अनुभव अनुभव येत नाही. म्हणून अखेर अनुभव येणाऱ्याच्या आंतरिक अवस्थेवर सत्य व असत्य यांची प्रचिती अवलंबून असते. पाहणारा कोणी परमात्मा वस्तू पाहायला लागतो, परंतु पाहणारा तिच्याशी तद्रूप झाला तरच ती पाहता येते किंवा प्राप्त होते. अशा तद्रूप तद्रूपतेनेच अंगी समाधान बांधते हे समजून असावे. जोपर्यंत दृष्टा दृष्टेपणाने वेगळा राहून परमात्मा वस्तू अनुभवण्याची धडपड करतो तोपर्यंत तिचे दर्शन होत नाही. दृष्टा परमात्मा वस्तूमध्ये विलीन झाला की वस्तू आपण होऊन राहते. तेघे तेघे तेची आपण व्हावे श्री समर्थ म्हणतात. म्हणजे तिचे दर्शन घडते व अंगी समाधान उलटू लागते. समाधानाची अनेक अंगे आहेत. सद्गुरु सद्गुरूंची सेवा करण्याने ती आपल्या अंगी प्रकट होऊ लागतात. म्हणून सद्गुरूंच्या सेवेशिवाय भगवंताकडे नेणारा दुसरा मार्ग नाही. प्रयोग म्हणजेच नाम दिव्य प्रयोग म्हणजेच नाना दिव्य वनस्पतींचे सेवन करणे, तसेच नाना मंत्रांचा जप करून सिद्धी मिळवणे किंवा यंत्राचे पूजा यंत्राची पूजा अर्चा करून इष्टप्राप्ती करून घेणे हे होय. साधने म्हणजे ज्ञान, भक्ती, कर्म, योग इत्यादी आत्मज्ञानाचे मार्ग होय. सायास म्हणजे उपास उपास तापास, व्रते, तीर्थयात्रा इत्यादी इत्यादी. शरीर कष्ट, साक्षेपे, विद्याभ्यास म्हणजे मोठ्या प्रयत्नाने अनेक शास्त्रांचा अभ्यास करून विद्या विद्यावान होणे. या सर्व गोष्टी व्यवहारात चांगल्या खऱ्या, परंतु सद्गुरूंपाशी राहून जे मिळते त्यांच्या त्यांच्या तुलनेमध्ये वरील गोष्टी कुचकामाच्या असतात. सद्गुरू जे देतो ते त्या त्या गोष्टी त्या गोष्टी देऊ शकत नाही. परमात्मा वस्तू परमात्मा वस्तू परमात्मा वस्तूचा अभ्यास परमात्मा वस्तूचा अभ्यास करता येत नाही, कारण मीपणा वाचून अभ्यास होत नाही आणि परमात्म्याला मीपणा चालत नाही. परमात्मा वस्तू साधनाने साध्य होत नाही, कारण साधन करणारा जीव अल्प, त्याचे साधन अल्प आणि साधनाचा काळही अल्प असतो. आणि परमात्मा तर सर्व दृष्टीने अनंत, अर्थात अल्पाने अल्पपणा सांभाळून अनंताला गवसणी घालण्याचा प्रयत्न कितीही केला तरी त्याला यश येणे शक्यच नाही. या गूढ गोष्टी सद्गुरूंच्या सहवासात गेल्याशिवाय आकलन होत नाही. म्हणून परमात्म्याच्या ज्ञानाचा मार्ग समजून घ्यायचा असेल तर सद्गुरूंची, संतांची संगत धरावी. संतांनी संतांच्या संगतीशिवाय परमात्मा स्वरूपाचा अनुभवाचा विषय बोलण्यात जाऊ नये. पादसेवन भक्तीचा असा गूढ अर्थ सांगून झाल्यानंतर श्री समर्थ शेवटी व्यवहारदृष्ट्या या भक्ती प्रकाराचा अर्थ सांगतात. सद्गुरूंच्या चरणांची सेवा करणे याचे नाव पादसेवन असे हे चौथ्या भक्तीचे लक्षण सांगितले आहे. देव, ब्राह्मण, ब्रह्मज्ञानी, संत आणि अत्यंत सात्विक सज्जन माणूस ही सर्व या सेवेला योग्य स्थाने आहेत. अशा माणसांबद्दल दृढ सद्भावना मनात बाळगावी. हे आहे व्यवहाराचे बोलणे. व्यवहार किंवा परंपरा रक्षण करण्यासाठी मी हे सांगितले, पण खरे म्हणजे सद्गुरूंच्या चरणांची सेवा करणे हेच पादसेवन होय. ही चौथी पादसेवन नावाची पवित्र त्रैलोक्याला पावन करणारी भक्ती आहे. ती आचरली असता साधकाला सायुज्य मुक्ती मिळते. म्हणून ही चौथी भक्ती श्रेष्ठात श्रेष्ठ भक्ती आहे असा निश्चित निर्णय मी करतो. या भक्तीने पुष्कळ लोक संसार सागराच्या पलीकडे पोहोचलेले आहेत. इथे श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे पादसेवन नाम भक्ती निरूपण समास चौथा संपन्न झाला. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.